नमस्कार सगळ्यांना, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण VIDHARBHA SPECIAL चॅनलमध्ये तिळगुळचे लाडू बघणार आहोत. माझी रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा, लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा. तर मग रेसिपीला सुरुवात करूया. काय काय साहित्य लागतात ते बघूया. आपण तिळगुळचे लाडू बनवण्यासाठी एक वाटी तीळ घेतलेली आहे, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी गूळ. आता आपण तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजले आहे, काढून घेऊया. तीळ भाजून घेऊया. तीळ आता भाजली आहे, तीळ आपण काढून घेऊया. आपण आता एक चम्मच घी टाकून घेणार आहोत आणि गूळ. एक चम्मच पाणी टाकून घेऊया. आपण पाक चेक करून घेऊया. अजून पाक झाला नाहीये, दोन मिनिटं आपण अजून शिजू देऊया. आता आपण शेंगदाणे आणि तीळ टाकून घेऊया. पूर्ण मिक्स करून घेऊया आणि लाडू वळायला घेऊया. अशा प्रकारे आपण आता लाडू वळून घेऊया. अशा प्रकारे रेडी झालेले आहे आपले लाडू.
अशा प्रकारे रेडी झाले आहे आपले तिळगुळचे लाडू. माझ्या रेसिपीला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.